मित्रांनो, आपण सध्या आहोत आता जुना हिंदकेसरी बैलपोळा मैदानामध्ये आणि सकाळी तुम्ही एक बाईट पाहिलीच असेल की बुंगा आणि सर्जाच्या गाडीला किरकोळ अपघात झाला होता आणि त्यानंतर असंख्य लाखो फॅन्सने त्यांच्यासाठी प्रार्थना केली, कमेंटच्या माध्यमातून असेल किंवा इन्स्टाच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहिलं. त्यानंतरनं गाडी आता सीमेला पळून आली आणि फायनलसाठी पात्र राहिलेली आहेत. आपल्या समवेत आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक अरुण शेठ आहेत आणि त्यांच्या जोडीला आहेत नाना प्रधान आहेत. नाना नमस्ते.
नमस्ते.
आपल्या समवेत मिलिंद शेठ. शेठ नमस्ते.
नमस्कार.
काय सांगाल, सकाळपासून ज्या जोडीची सबंध महाराष्ट्राला चिंता लागून राहिली होती त्यांची प्रकृती कशी किंवा त्यांना काय दुखापत झाली आहे का? त्यानंतर बुंगाला सुद्धा तुम्ही दाखवण्यासाठी घेऊन गेला होता, काहीतरी असं ऐकायला मिळालं, तर काय झालं होतं?
गाडी गटाला छान पळाली आणि पुढे थोडी गाडी टेम्पो होता, त्याच्यामुळे गाडी थोडी टेम्पोला धडकली आणि जाऊन गाडी दुसरीकडे आदळली.
हां.
त्याच्यामुळं बैलाला खूप लागला होता, छातीला पण मुक्कामार होता, पायाला पण भरपूर इजा झाली होती, काट्यामध्ये बैल गेला होता, बोटच्या सर्जाच्या पण डोक्याला मार लागला होता. डिसिजन केला होता नाही पळवायचा, पण शेवटी सगळ्यांचं बोटचे सगळे जगदीश शेठ असतील, परत अरुण शेठ असतील, त्यांचे प्रधान शेठ असतील आणि आपली सगळी मंडळी पप्पू शेठ वगैरे आमची सगळी नाना वगैरेचे डिसिजन झाला का बैला जरा व्यवस्थित ॲक्टिव्ह वाटतो. पण माझं मन नव्हतं मानत, कारण की मी दिवसभर बैलाच्या सोबत असतो, बैलाचा हावभाव लगेच मला कळून येतात काय आहे काय नाही, बैल किती फ्रेश आहे काय आहे.
हां.
पण त्याच्यामुळे शेवटी सगळ्यांचं ऐकणं पण आपलं काम आहे, सगळ्यांनी ठरवलं पण. आणि
पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांचा सल्ला घेतला तुम्ही?
त्यांचा पण सल्ला घेतला, डॉक्टरांना बोलून घेतलं, कारण की माझं मन राहतच नव्हतं. मी इथून बैल भरला, माळशिरसला बैल घेऊन गेलो होतो.
हां.
माळशिरसला नेतानाच मी स्वतः टेम्पोमध्ये होतं, डॉक्टरांना एवढंच विचारलं का मी बैल पळू का नको पळू. डॉक्टरांनी जेव्हा चेक केलं, त्यांनी ताप वगैरे चेक केला, सगळ्या गोष्टी, ते बोलतात का पळवण्यासारखं काय नाही, पण बघा तुमच्यावरती डिसिजन आहे. शेवटी ती दुखापत आता तुम्हीच डोळ्याने बघितलंय. पण त्यांनी मेडिसिन एक दिली, ती गोळी चारा, आणि त्यांनी स्प्रे लिहून दिला, तो स्प्रे जखमीवरती मारायला सांगितला आणि वाटलं असं पळण्यासारखं पळवला. शेवटी माझ्या अपेक्षेपेक्षा सुंदर गाडी पळाली आणि जी लढत होती ती पण छान लढत झाली.
आणि ती किरकोळ दुखापत होती ती पण बऱ्या प्रमाणावरती,
हा थोडी बऱ्या प्रमाणात झाली. आणि काय होतं, शेवटी आतमधला बाहेरचा मार दिसून येतो, पण आतमधला जो मुका मार लागला आहे, छातीला लागलाय, ते दिसून येत नाही, त्याच्यामुळे थोडं दुःख वाटतं जरा, कारण की मुका जनावर आहे आणि आपण जीवापाड त्याच्यावरती प्रेम करतो आणि त्याला इजा झाल्या.
हां, आतमधलं दुःख वाटतं. हां,
आणि ह्या एवढ्या नामांकित आज 40 वर्षाचा परंपरा चाललेला मैदान हिंदकेसरी मैदानामध्ये आपल्या नंदीला दुखापत होते, कुठंतरी मन थोडं थोडं दुःख वाटतं या गोष्टीचं.
त्यासाठी आता दुखापत होऊ नये म्हणून किंवा एक सेफ्टी म्हणून काय काळजी घ्यायला हवी खरं?
काळजी म्हणजे आता जास्त, आता मगाशी 5-6 जण होते पुढं पकडायला, आज 15-20 जण ठेवले पुढं पकडायला. आणि पुढं जेवढ्या टेम्पो होत्या, बाईक होत्या, आमचे माणसं स्वतः पाठवून काढायला पण सांगितलं, कारण की माझं एकट्याचं नंदी नाही पळत, आज हजारो गाड्या पळाल्या. आणि त्याच्यानंतर आता सेमीमध्ये 100 गाड्या पळाल्या तर कोणाचा नंदीला दुखापत झाली असती तरी आपल्याला पण तेवढंच वेदना झाल्या असत्या.
आणि विशेष म्हणजे सांगायचं झालं तर एक भावनिक नातं आहे दादा तुमचं आणि त्याचं. आज सबंध त्याचा जो भुंगाडॉनचा जो फॅन वर्ग आहे तो पण भावनिक झाला होता खूप.
बघा, शेवटी त्याच्यावरती प्रेम करणारे बरेचसे त्याचा चाहता वर्ग आहे.
हां
आज मला माहिती आहे त्याच्यासाठी त्याला भेटायला कुठून कुठून येतात लोक आणि त्यांच्या ते आज एवढ्या 500-500 1000-1000 किलोमीटरनी आज भेटायला येतात आणि ह्या सगळ्या गोष्टीवरून किरकोळ याच्यावरून जर त्याला दुखापत होते तेही नाराज होतात.
बर, हां, नाराज होता.
त्याच्यामुळे थोडं दुःख वाटतं त्याच्या प्रेक्षकांचं मन बघून.
आज भुंगा कोणासाठी पळाला?
आज त्याच्या चाहत्यांसाठी पळाला, बाकी काय नाही. आज मालकासाठी नाही पळाला, आज खरं म्हणजे त्याच्या चाहत्यासाठी. माझी स्वतःची इच्छा होती का नाही पळावा करून, कारण की दुखापत घेऊन बैल पळवणं हे माझ्या मनाला कुठेतरी वाटत, म्हणजे नाही पळावा असं वाटतं, पण जे पळाला तो त्याच्या चाहत्यासाठी पळाला.
हां हां, चाहत्यांसाठी पळाला. आता आगामी नियोजन कसं असेल?
नियोजन बघूया ना. आजचं मैदानावरती घरी गेल्यानंतर कसं शरीर आज पळण्यामध्ये गरम असतं, बैलाची दुखापत कळून येत नाही मैदानामध्ये. घरी गेल्यानंतर उद्या काय हा तपास नाही केला, पण शेवटी उद्या गेल्यानंतर बैल काय करतो काय नाही बघूनच पुढचं नियोजन ठरवू.
सगळ्या तपासण्या केल्यानंतर मग
पण येणाऱ्या मैदानामध्ये 100% परत चांगला कमबॅक असणार.
100. आणि इथं जर पुन्हा मैदान झालं तर आयोजकांना काय सूचना असतील?
आयोजकांना एकच सांगाल, सुंदर असा पारंपरिक तुम्ही मैदान आयोजित केला आहे, सुंदर सगळ्या नियोजन होता, प्रेक्षकांसाठी सगळ्या गोष्टी तुम्ही उपलब्ध करून गेला.
मैदान एकदम ओके.
फक्त गाडा मालकांची ह्याच मैदानाला नाही, बाकीच्या मैदानवाल्यांना पण सांगतो, कारण की निकाल झाल्यानंतर ज्या टेम्पो थांबतात, ज्या बाईक थांबतात, ज्या गाड्या थांबतात त्यांना फक्त तुम्ही पुकार द्या किंवा टीप म्हणून त्यांना सांगा, कारण की त्याच्यामुळे बैलांचं नुकसान नको व्हायला.
बर. आणि काय सांगाल, सकाळी आपण सगळ्यात पहिली बाईट टाकली, 1.5 ते 1.75 लाख प्रेक्षकांनी फॅन्सनी ती पाहिली आणि पाहिल्यानंतर प्रत्येकाला चिंता होती, त्या फॅन्सचा कसा आभार मानतात, त्यांनी पण खूप प्रार्थना केल्या प्रत्यक्षरित्या देवाला.
बघा, त्या फॅनचे मी हात जोडून त्यांचे मी खूप म्हणजे हात जोडून त्यांचे अभिनंदन करतो. तुमचं प्रेम असंच माझ्या भुंगावरती ठेवा, तुम्हाला कधीच आपला भुंगा नाराज नाही करणार. आपल्या भुंगाच्या विरोधामध्ये जेवढे जण जातील त्याच्यात 3 पट भुंगा आपलं नाव करेल आणि तुम्हाला आनंदात ठेवेल. आणि तुमचा खूप मनापासून आभार व्यक्त करतो मी.
चालतंय, धन्यवाद शेठ.
धन्यवाद.
नाना, काय सांगाल, आजचा हा क्षण कसा आहे तुमच्यासाठी?
आजचा क्षण हा एक बघायला गेला तर आमच्यासाठी फार आनंदाचा आहे, कारण सकाळी आज आमच्या दोन्ही नंदींना अपघात झाला होता, म्हणजे अक्षरशः डोळ्यातून पाणी येण्यासारखी परिस्थिती त्याची होती भुंगाची तर, पण त्यातून पण आमच्या दोन्ही शिलेदारांनी आम्हाला साथ दिली आणि आम्हाला सेमीला पात्र केलं.
सेमील पात्र आले, सगळ्या प्रेक्षकांचं लक्ष या जोडीने वेधून घेतलं. आणि सकाळी ज्यावेळेस आपली पहिली बाईट पडली, एक साधारणतः अर्ध्या तासातच पडली, बऱ्याच जणांचे मेसेज आले की दादा ती जाऊन बाईट घ्या, आम्हाला त्या दोन नंदींविषयी जाणून घ्यायचंय, त्या गाडीला काय झालंय आणि काय त्यांची आता म्हणजे कशी परिस्थिती. त्यानंतर टाकल्यानंतर ना सबंध महाराष्ट्राने ती बाईट पाहिली, जवळपास 1.5 लाख लोकांनी मागच्या 4 तासामध्ये पाहिलेली ती बाईट. तर त्या फॅन्सला काय सांगताल या व्हिडिओच्या माध्यमातून?
आता फॅन्सला आम्ही एवढंच सांगू की त्याही जे प्रेम दिलं होतं आम्हाला आणि त्यांचा आशीर्वाद म्हणून आज आम्ही एवढा म्हणजे बैलांना मार लागून दोन्ही पण आम्ही आज सेमीसाठी पात्र झालो.
हां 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 बर. आणि
म्हणजे आता फायनल जाऊन आम्ही आता सेमीला फायनलला पात्र झालो.
हां, तपासणी केली होती, काय म्हणाले डॉक्टर काय?
नाही का डॉक्टर म्हटले ओके आहेत, दोन्ही बैलांच्या तपासण्या झाल्या.
हां हां
अरुण शेटनी स्वतः डॉक्टरांशी फोनवर बोलला, त्यानंतर डॉक्टर आले आणि सगळं व्यवस्थित झालं.
हां दुखापत कुठलीच नव्हती, फक्त आपलं एक मनामध्ये भीती होती जो अचानक गाडी आली होती.
नाही नाही काही नाही. हा अचानक झाली, त्यानंतर हा खाली शिरला होता, भुंगाही झोपलेला होता, त्याच्यामुळे ती मनामध्ये एक भीती होतीच ना.
हां, ती वेळ परिस्थिती ते सगळं पाहिल्यानंतर काय वाटलं होतं?
अक्षरशः तुम्हाला सांगतो की डोळ्यातून अश्रू आले जेव्हा भुंगाची परिस्थिती बघितली त्या टायमाला.
आणि मग
त्या टायमाला जर एक सांगायची जर विषय झाला तर खरोखर की आम्हाला एवढं वाईट वाटलं की भुंगा एक 10 मिनटं उठतच नव्हतं. मी मागं होतो, अरुण पण मागं होता. जेव्हा समोर आल्यानंतर आम्ही बघितलं, मग याला सोडला, त्याचे पट्टे वगैरे कापले, त्यानंतर भुंगाला उठण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनी त्याच्या मालकाला बघितलं आणि तो उठला.
वेळ खराब होते, मात्र असंख्य बैलगाडी मालकांचे परत असंख्य फॅन्सचे आशीर्वाद, ती वेळ निघून गेली.
आपल्या मराठीत एक म्हण आहे ना, काळ आला होता पण वेळ नव्हती आली, तशी आज आमच्यावर परिस्थिती होती.
हां बर, पण त्याच्यावरही तुम्ही मात केली.
हो, मात केली.
आज गाडी कोणी चालवली सेमीला?
बबलू चाचा दोन्ही आहे ना गटाला पण.
दोन्ही बबलू चाचा. हो, आणि त्यांची पण खूप चर्चा झाली.
बबलू चाचा
बबलू चाचांच्या मनामध्ये सकाळी धाकधूक खूप होती, म्हणले मी बाईट देणार नाही, यांची बाईट घ्या, नंतर मी निवांत बोलतो. मनामध्ये खूप भीती होती चाचांच्या पण.
नाही, आता मी बाईट दिल्यानंतर मी अरुणशी काही चर्चा केली नव्हती, पण मी बेहम बाईट दिली की आपला आपल्या बैलांवरती विश्वास होता की काय होणार नाही, आपण 100% फायनलसाठी पात्र होऊ म्हणून.
हां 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 बरं बरं, फायनलसाठी पात्र आलाय. ह्या मैदानाविषयी इतक्या वर्षांची जी मनामध्ये स्वप्न बाळगून होतं ते पूर्ण झाले आज.
हो झालं.
हिंद केसरीचा गुलाल जरी भेटला तरी खूप मोठं स्वप्नच पूर्ण झालं.
नाही ना, स्वप्नच पूर्ण झालं आता, स्वप्न पूर्ण झालं.
बरं बरं. आणि आज सगळी तुमची टीम आलेली.
सगळी टीम आलेली आहे आमची.
हां
आता बाजून काही जण खाली आहेत, पूर्ण टीम आलेली आहे.
हां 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 हां.
अरुण कालच आलेला आहे.
आणि नारळ पाण्याचा विषय काय?
अरुणचा एक हे आहे, हर मैदानाला तो 10 ते 12 नारळ पाणी घेऊन येतो आणि ते नारळ आणल्यानंतर ते पाणी तो स्वतः पाजतो, स्वतः पाजणार.
हां हां बरं बरं बरं, स्वतः पाजतात. बरं, स्वतः.
गटाला गाडी पळून आल्यानंतर पाजणार, तो सेमीला पाजणार, आता फायनलवरून आल्यावर पण पाजणार.
अरुण शेठच्या पण डोळ्यातनं पाणी येते, काय म्हणकडे?
अरुण शेठचा म्हणजे त्या नंदींवरती माझ्यापेक्षा अतोनात जीव आहे.
बरं बरं. अरुण शेठ, त्याला पाणी द्या, नारळ पाणी आम्हाला प्रेक्षकांना पाहिजे. देताल तर नंतर देणार का? बरं बरं. स्वतः काय सांगाल, काय आज खूपच भावनिक झालाय, डोळ्यातनं पाणीच आहे सगळं.
काय नाही, पेडगावचं मैदान हिंदकेसरी गुलाल गेलं होतं.
हां
त्यानंतर आज हिंदकेसरी गुलालाची अपेक्षा होती, परंतु गटाला अतिशय सुंदर गाडी पळाली भुंगा आणि सर्जा, परंतु थोडासा अपघात झालं.
बरं बरं. हम्म हम्म हम्म
फॅन्स थोडंसं प्रेम असेल, आशीर्वादाने ते पण दोन्ही नंतर चारी पायाने उभे झाले, डॉक्टर आले, आणि गाडी अतिशय सुंदर पळाली.
हम्म हां हां आशीर्वाद सगळ्यांचे फळाला आले का?
आशीर्वाद भरपूर फॅन फॉलोइंग आहे.
आता फायनलचे तर मानकरी झालाय तुम्ही, आता पुढच्या मैदानात कुठल्या दिसेल आम्हाला सर्जा?
16 तारखेला.
16 तारखेला पळणार. बरं, पळणार म्हणजे बघा आत्मविश्वास आहे.
16 तारखेला पण.
त्या 16 तारखेच्या मैदानासाठी आयोजकांना काय सूचना असतील तुमच्याकडनं?
आयोजकांना एकच सूचना असेल माझ्याकडनं का मैदान अतिशय सुंदर आहे, परंतु जे नांगरले त्याच्यामध्ये काही दगडे आहेत ते त्यांनी काढावं हीच माझी अपेक्षा आहे.
हां हां, सुंदर आहे. हां, बस बरोबर.
आणि जर कुठं काय असेल मैदान अजून म्हणजे जे डांबरीनं गाड्या चालतात पिकअप त्यांच्यासाठी दुसरीकडे काहीतरी व्यवस्था करून
हां हां, पार्किंगला व्यवस्था करावी, पुढे कुठंच निकाल रेषेच्या समोर गाड्या येऊच नाहीत. हां हां
येत नाही, म्हणजे त्याच्यामध्ये काय कुठले मुख्य नंदीला दुखापत होणार नाही, ड्रायव्हरला दुखापत होणार नाही.
हां,
कारण का आता नंदींची काही भरपूर क्रेज झाली, त्यामुळे काय नंदींना आपण शेवटीला कसं माणसं नशिबाला एक लागतो, बळद लागतो, नाही लागतो, त्यामुळे मालकाला भरपूर त्याची काळजी असते.
बरं बरं बरं
त्यामुळं थोडं कमिटीने असेल किंवा संघटनेने या गोष्टीची काळजी घ्यावं.
बरं बरं. आणि तिसरं तुमचे जोडीदार कुठे आहेत? त्यांचे तुम्ही तिघं पण मित्र आज एकत्र हवा होता या आनंदात क्षणात.
तिसरे थोडे थोडेसे नाही, त्यावेळेस थोडंसं हाताला लागले.
बर,
16 तारखेला तो 100% कमबॅक
16 तारखेला येणार आहे तो,
16 तारखेला.
करणार.
पण त्या मित्राने तिथं जल्लोष केला असेल मुंबईत.
त्याला टाकी
हो, 100%
फोन चालू.
बर, फोन कंटिन्यू झालाय.
फोन कंटिन्यू चालेल.
बरं दादा, असंच कायम गुलालात राहा. तुमचं अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा.
धन्यवाद.